नमस्कार. नुकतीच महाराजांची वाघनखं भारतामध्ये आणली आहे. तर बघूया वाघनखं ही सातारा ते लंडन कशी गेली. तर आपण सर्वच नेहमी महाराजांबद्दल कुतूहल असतं, ते म्हणजे महाराजांचे पुस्तक आपण वाचतो, त्यांच्याबद्दल अजूक अजूक जाणून घ्यायची इच्छा आपली उत्कंठ होते. मराठा साम्राज्य एवढीच्या मुठभर सेनेने कसं बंद भारतभर पसरवलं असन, महाराजांचं आरमार कसं होतं, महाराजांना आरमाराची कशी एक चाहूल लागली असेल मजबूत असाव्याची, हे किल्ले जे पाण्याच्या आत आहेत ते कसे बांधले असन, महाराजांच्या वेगवेगळ्या किल्ल्यांना आपण भेट देतो, तिथे जाऊन त्याचं स्ट्रक्चर अभ्यासतो, त्यावर बऱ्याच जणांनी PhDसुद्धा केली आहे. तर असे आपले न समजणारे महाराज किती गूढ आहेत, त्यांच्याबद्दल किती रहस्य आहेत आणि त्यांची युद्धाची स्ट्रॅटेजी काय आहे हे समजून घेण्याकरता आपला हा जन्म तर पुरेसा नाही असंच आपल्याला वाटतं. तुम्हालाही प्रश्न पडला असेल, वाघनखे नेमकी असतात कशी, त्याचा वापर कधीपासून सुरू झाला, अफजल खान भेटीसाठी महाराजांनी वाघनखेच वापरली, शिवकालीन वाघनखे आहेत कशी, औरंगजेबाने आणि आदिलशहाने हातमिळवणी केली. विजापूर संस्थानाचा जो सुलतान होता अली आदिलशाह याच्या आईने म्हणजे बडी बेगमने पैजेचा विडा ठेवला. तो पैजेचा विडा अफजल खानाने उचलला आणि शिवाजी महाराजांना मारण्यासाठी तो खूप मोठी फौज घेऊन दख्खनमध्ये आला आणि त्याने तिथे एक जाळं पसरवलं, जे की महाराजांनी कसं उखडून लावलं हे मी तुम्हाला सांगणारच आहे. प्रतापगडवर पुढं भेट ठरली. त्या भेटीमध्ये काही मागण्या झाल्या की महाराज कसे येणार, काय येणार. सर जगुनाथ सरकार यांनी शिवाजी अँड his time याच्यामध्ये महाराजांचं बालपण, त्यांचे सुरुवातीचे विजय, मुघल आणि आदिलशाह यांच्याबरोबर युद्ध सांगितलं आहे. त्याच्यानंतर कवींद्र परमानंद आपल्या पुस्तक शिवभारतमध्ये लिहितात की 10 नोव्हेंबर 1659मध्ये शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची भेट झाली. मराठाज अँड दख्खनी मुसलमान या पुस्तकामध्ये RM Bentham यांनी म्हटलं आहे की अफजल खान भेटीसाठी निघताना महाराजांनी अंगरखा घातला, टोपीखाली लोखंडी शीर्षस्त्राण ठेवले होते, उजव्या हाताच्या कोपऱ्यात त्यांनी छोटी कट्यार म्हणजे बीचवाला पोला होता, तर डाव्या हातामध्ये वाघनखे हे छोटे शस्त्र बेमालूमपणे दौडून ठेवले होते आणि अफजल खानाच्या अंगात फक्त एक झगा होता म्हणजे अंगरखा होता. तर शिवरायांनी चिलखत घालून संरक्षणाची व्यवस्था केली होती. त्याला कसं मारला.
आइए शिवाजी राजे.
अशा पद्धतीने महाराजांनी अफजलखानाचा वध केला. आता वाघनखांचा इतिहास काय आहे समजून घेऊ. वाघनखे या हत्याराची कल्पना मानवास वाघांच्या नखावरूनच सुचली आहे आणि याचा उल्लेख ऋग्वेदामध्ये सुद्धा आहे. तर वाघाच्या नखानुसार आहे, पण वाघाच्या नखानुसार ते तयार केलेले नाही आहे. जसं की वाघ हल्ल्याच्या वेळी वाघनखं बाहेर काढतो, तसंच हे शस्त्र वाघनखं म्हणून प्रसिद्ध आहे आणि एखादा प्राणघाती हल्लासुद्धा आपण याने करू शकतो. महाराजांनी जो हल्ला केला त्याच्यानंतर हे जास्त फेमस झाले, जास्त याचं लोकप्रिय झाले आणि विष लावूनसुद्धा याचा उपयोग करतात. जुन्या काळात राजस्थानच्या स्त्रियासुद्धा, राजपूत स्त्रियाचा विष लावून उपयोग करत होता, स्वतःचं रक्षण करत होत्या. या प्रकारे वाघनखांना खूप ते दिसायला खूप छान असतात आणि आपण ते अंगठी म्हणून सुद्धा यूज करून योग्य वेळी त्याचा उपयोग करू शकतो. साताऱ्यातील वाघनखे लंडनला कशी पोहोचली? तर ब्रिटिश सैनिक आणि ईस्ट इंडिया कंपनीचा जो प्रतिनिधी होता जेम्स ग्रँट डफ हा इतिहासकार होता आणि त्याने स्वराज्याच्या संस्थानापासून पेशवाईच्या अंतापर्यंत मराठ्यावर हिस्ट्री ऑफ मराठा पुस्तक लिहिले आहे. तर समजून घेऊया काय काय आणि कसं कसं झालं. तर समजून घेऊया, साताऱ्याची जी गादी होती तिथलचे छत्रपती शाहू राजांचे ज्येष्ठ पुत्र होते प्रतापसिंह महाराज यांच्यासोबत याचे चांगले संबंध होते आणि प्रतापसिंह महाराज यांनी त्यांच्याकडे वाघनखे भेट दिली. कोणाकडे? या व्यक्तीकडे. आणि त्याने ती वाघनखे आपल्यासोबत इंग्लंडला नेली. त्यानंतर त्याच्या वारसांनी तिथे व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये ठेवली आणि तेव्हापासून ती वाघनखे तिथे आहे. आता या संग्रहालयातील नोंदीनुसार डफ याचा जो नातू आहे त्याने ती वाघनखे म्युझियमला भेट दिली होती, म्हणजेच ती साताऱ्याकून देण्यात आली होती, सातारा संस्थानाकडून. हे असं ते म्युझियम आहे, तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी ठेवण्यात आलेल्या आहे. आता बघूया इंग्लंडमधून वाघनखे महाराष्ट्रात कशी आली. तर महाराष्ट्र सरकारकडून परत मिळवण्याच्या अनेक वर्षापासून प्रयत्न सुरू होते. आता कोर्टाचा मार्ग अवलंबू शकतो, पण ते खूप काचकीट आहे, त्याच्यामुळे तो अवलंबला नाही. त्यासाठी डिप्लोमॅटिक पॉलिसीचा यूज केला आणि ह्या पॉलिसीचा यूज केल्यामुळेच 19 जुलै 2024 रोजी ही वाघनखे महाराष्ट्रामध्ये पोहोचली, साताऱ्यात पोहोचली. आता ती 3 वर्षाच्या काळासाठी वाघनखे मुंबई, सातारा, कोल्हापूर इतर ठिकाणी सर्वसामान्यांसाठी ठेवण्यात येणार आहे. तुम्हाला जर माहिती चांगली वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.